नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही NEET दोन हजार पंचवीस एक्झाम दिलाय आणि जर तुम्हाला आता ऍडमिशन घ्यायचंय M B B S, B D S, B M S, B H M S, B M S, physiotherapy, B S C नर्सिंगसाठी जर तुम्हाला प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये असणारी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी. बघा आता बघ, तुम्ही जर मार्केटमध्ये जर काउन्सिलिंग करायला गेले विद्यार्थी मित्रांनो, खूप सारे काउन्सिलर आहे जे तुमच्याकडून खूप जास्त पैसे घेतील या ठिकाणी आणि तरी तुम्हाला देखील प्रॉपर काउन्सिलिंग करून देणार नाही. तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मित्रांनो फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी एवढ्या फीसमध्ये तुम्ही आमच्यासोबत काय करू शकता, काउन्सिलिंग करू शकता. पण तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आज काय आषाढी एकादशी, या आषाढी एकादशी निमित्त तुम्हाला ह्या एक हजार नऊशे नव्याण्णवचा जो कोर्स आहे आपला, या कोर्सवर मिळणार पंचवीस टक्के ऑफ. यांनी तुम्हाला ही जी काउन्सिलिंगची जी फीस आहे बघा आता किती पडणार, एक हजार चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी. देखील या फीसमध्ये तुम्ही काय करू शकता, आमच्यासोबत प्रॉपरपणे काउन्सिलिंग करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ही ऑफर व्हॅलिड असणार आहे फक्त पन्नास विद्यार्थ्यांसाठी. ओके, आणि तुम्हाला यासाठी हा कुपन कोड यूज करायचा आहे माऊली, माऊली पंचवीस हा कुपन कोड या ठिकाणी यूज करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही ऍप्लिकेशन मध्ये जाणार, पेमेंट करणार, त्यावेळेस तुम्हाला माऊली ट्वेंटी फाईव्ह असा हा कुपन कोड यूज करून याला काय करायचंय, परचेस करायचंय. यामध्ये मिळणार तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त पंचवीस टक्के ऑफ. आणि हे कशासाठी असणार, M B B S, B D S, B M S, B H M S, फिजिओथेरपीसाठी. Okay, तर कसं जॉईन करायचंय देखील मी तुम्हाला सांगतो. ओके, तर यामध्ये सर्वप्रथम काय काय मिळणार तुम्हाला यामध्ये सांगून देतो. तुमच्या मार्कच्यावर मार्क्सच्या बेसिसवर यामध्ये काय दिली जाणार तुम्हाला, लिस्ट बनवून दिली जाणार विद्यार्थी मित्रांनो. Okay, rank and cut off analysis असणार, लाईव्ह काउन्सिलिंगचे सेशन असणार, कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खास मार्गदर्शन असणार आणि सर्व काही एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी एवढी फीस आहे. पण त्यावरती पण काय भेटते तुम्हाला, आषाढी एकादशी निमित्त पंचवीस टक्के ऑफ भेटते. तर हे पडणार तुम्हाला मात्र चौदाशे नव्याण्णव मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, जर जॉईन करायचं असेल तर लगेच आज जॉईन करून घ्या, फक्त पन्नास विद्यार्थ्यांसाठी. ओके, सर्वप्रथम प्ले स्टोअर वरती जायचंय किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचंय, तिथे आपल्या ऍप्लिकेशनचं लिंक दिले किंवा प्ले स्टोअर वरती जाऊन सर्च करायचंय Next Step Academy. असा ऍप्लिकेशन आला की लगेच काय करायचं, याला ओपन करायचंय. ओके, जर सर्व प्रोसेस आमच्याकडून करून हवी विद्यार्थी मित्रांनो, फीस आहे पाच हजार, यामध्ये आम्ही फक्त तुमचा फॉर्म भरून देत नाही, ऑनलाईनची आणि ऑफलाईनची बाकी पूर्ण प्रोसेस सेम आहे. मात्र तुम्ही चौदाशे नव्याण्णव मध्ये देखील याला जॉईन करू शकता. जॉईन करताना जर काही प्रॉब्लेम येतोय तर nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती देखील तुम्ही काय करू शकता मित्रांनो, मेसेज करू शकता. ओके, सर्वप्रथम प्ले स्टोअरवरती जायचंय, ऍप्लिकेशनला या ठिकाणी काय करायचंय, सर्च करायचंय Next Step Academy. असं ऍप्लिकेशन येईल, त्या ऍप्लिकेशनला डाउनलोड करायचंय. डाउनलोड केल्यानंतर त्याला ओपन करायचंय. जर पहिल्यांदा असाल तर रजिस्ट्रेशन करायचंय. या ठिकाणी तुमचं नाव, फोन नंबर, ईमेल ऍड्रेस आणि एक पासवर्ड तुम्हाला देखील सेट करायचा आहे. आणि तुम्ही कुठून आहात आणि I agree with terms and condition या ठिकाणी काय करायचंय, सिलेक्ट करायचंय आणि रजिस्टर करायचंय. जर तुम्ही पहिल्या पहिले जरी प्रोसेस करून बसले असाल, जर पुन्हा जर ऍपला ओपन करता या ठिकाणी ईमेल आयडी आणि पासवर्ड टाकून काय करायचंय, पुन्हा लॉग इन करायचंय. ज्यावेळेस तुम्ही डिटेल टाकता विद्यार्थी मित्रांनो, पेमेंट करता, तर तुमचं जे सर्व तुमचं नाव असतो, फोन नंबर असतो, ईमेल I D असते, हे सगळे माझ्याकडे येतात. मी बघतो कोणी आपल्याला पेड केले आणि मग मी त्यांच्यासोबत पर्सनली या ठिकाणी काय करतो, बोलतो विद्यार्थी मित्रांनो, आणि देखील तुमचे जे प्रश्न असतात ते सर्व प्रश्न देखील या ठिकाणी सॉल्व्ह करतो. ओके, तर बघा आता तुम्ही या ठिकाणी जायचंय, मेडिकल काउन्सिलिंग सिलेक्ट करायचंय. काय करायचंय? Medical counselling. Medical अशी कॅटेगरी शो होते, त्यामधून मेडिकल काउन्सिलिंग सिलेक्ट करायचंय. त्यानंतर पेड कोर्सेस मध्ये जायचंय. इथून जो कोर्स हवाय तुम्हाला, जसं की एमबीबीएस साठी करायची का बीएमएस साठी करायची का बीडीएस का BHMS का ऑल इन वन सगळ्यांसाठी करायची, तर हे सगळे कोर्सेस तुमच्या समोर येऊन जातील. मग नेक्स्ट काय करायचंय, मग या ठिकाणी जायचंय विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही इथे येणार, बाय नाव करणार, ओके, तर तुमच्या समोर असा एक पेज आहे. मग इथे जायचंय अप्लाय कुपन आणि इथे टाकायचंय माऊली, माऊली ट्वेंटी फाईव्ह. ज्यावेळेस तुम्ही माऊली ट्वेंटी फाईव्ह हा कुपन कोड या ठिकाणी टाकणार विद्यार्थी मित्रांनो, तर ही जी फीस आहे मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव दिसते, ही होऊन जाणार चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी. ओके, आणि मग तुम्हाला काय करायचंय, फायनली ते जाऊन पेड करायचंय आणि देखील तुम्ही आमच्यासोबत काय करू शकता, जॉईन करू शकता मात्र एक हजार चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी या फीसमध्ये आणि प्रॉपरपणे देखील तुमची काउन्सिलिंग करू शकता. माहिती आवडली असेल मित्रांनो तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचे, तुमच्या मित्रांना शेअर करायचे, तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.